टिमकी आणि टिचकी भाग आठ. दोन्ही टीम्सच्या भांडणाच्या आवाजाने टिचकी पण दचकून भुंकायला लागते. तिला कळत नसतं हे असे सगळे इतक्या तावातावाने आणि मोठमोठ्या आवाजात का बोलत आहेत. त्या आवाजांनी ती थोडी बावरलेली असते. ते पाहून टिमकी तिला अलगद उचलून आपल्या छातीशी घट्ट धरते. ती सगळ्यांना हलक्या आवाजात सांगायचा प्रयत्न करते, अरे जरा हळू बोला. पण त्या गोंधळात आणि मोठमोठ्या आवाजात तिचं बोलणं कोणालाच ऐकू येत नाही. ती हताश होऊन नाही नाही अशी मान हलवते. ती टिचकीला म्हणते, हे असं ऐकणार नाहीत, सॉरी ग, असं म्हणत ती टिचकीच्या कानांवर हात ठेवून तिचे कान घट्ट बंद करते आणि जोरात ओरडते, अरे थांबा जरा. तसे सगळे गप्प होऊन तिच्याकडे पाहायला लागतात. ती म्हणते, काय आहे हे, किती हा आरडाओरडा, अशा मोठ्या आवाजांनी टिचकी किती दचकली पहा जरा तिच्याकडे. दोन्ही टीम्स एकत्र येऊन सगळे तिच्याकडे पाहतात. तिच्या चेहऱ्यावर त्रासलेले भाव असतात आणि जणू वैतागून तिने डोळे मिटून घेतलेले असतात. टिमकी म्हणते, तुम्हाला माहिती नसेल पण कुत्र्यांची ऐकण्याची क्षमता माणसांच्या क्षमतेपेक्षा खूप जास्त असते. ते उच्च फ्रिक्वेन्सीचे आवाज ऐकू शकतील अशीच त्यांच्या कानांची रचना असते. हे आवाज माणसं देखील ऐकू शकत नाहीत. ते माणसांपेक्षा जास्त दुरून आवाज ऐकू शकतात. त्यांच्या कानात अठरापेक्षा जास्त स्नायू असतात, तर आपल्या कानात फक्त सहाच असतात. त्यामुळे ते आपल्यापेक्षा दुप्पट ऐकू शकतात. त्यामुळे त्यांना मोठ्या आवाजाचा त्रास होतो. खूप कुत्रे म्हणूनच फटाक्यांच्या किंवा एखाद्या मोठ्या आवाजाला घाबरतात. त्यावेळी कुठेतरी लपून बसायला बघतात. टिचकी इतकी घाबरत नाही कारण ती लहानपणी रस्त्यावर राहिलेली आहे म्हणून असेल. मंदिरा तिच्याकडे कौतुकाने पाहत असते. ती म्हणते, हिने एवढा अभ्यास कधी केला? कालिंदीताई म्हणतात, टिमकी आहेच तशी, जे करेल त्याचा पूर्ण अभ्यास करेल, सगळी माहिती मिळवेल, म्हणून तर तिला खूप विषयांची माहिती आहे. आनंद मंदिरा म्हणतात, म्हणूनच तर आम्ही लवकरच त्यांना पुस्तकांची लायब्ररी लावणार आहोत आणि काही विश्वकोश गिफ्ट करणार आहोत. मंदिरा, काही पुस्तकं इथे पण आपण मुलांना वाचण्यासाठी उपलब्ध करून देऊयात. आनंद म्हणतो, आयडिया छानच आहे. त्यामुळे मुलांना वाचण्याची गोडी लागेल, त्यांचं ज्ञान समृद्ध होईल आणि मन सकस होईल. ताई पण मान हलवत या कल्पनेला अनुमोदन देतात. इकडे आवाज शांत होतात. टिचकी हळूच एक डोळा उघडते आणि पाहते तर आता सगळे शांत होऊन तिच्याकडेच बघत असतात. ते पाहून तिचा चेहरा नेहमीसारखा खेळकर होतो. सगळी मुलं टिचकीला सॉरी म्हणतात. तशी ती टिमकीच्या हातातून जमिनीवर टुणकन उडी मारते आणि आपलं झुपकेदार शेपूट हलवत जणू सगळ्यांना ठीक आहे असं सांगते. तिचा आविर्भाव बघून सगळ्यांना जाम हसायला येतं. मुलं म्हणतात, टिचकी पण एकदम नखरेल आहे हं. ते ऐकून ती आपल्या मानेला झटके देत रुबाबात चालायला लागते. तिची मान हलते तसं तिच्या गळ्यातला पट्ट्यांचा घुंगरू हलून त्याचा गोड किणकिणाट ऐकायला येतो. देबू नेहमीप्रमाणे उड्या मारत म्हणतो, तिला तिचा पट्टा खूपच आवडला आहे. सगळे मान डोलवून त्याला खरं आहे म्हणतात.
टिमकी पुढे म्हणते, तुम्ही इतके सगळे वाद का घालत आहात? दोन्हीही घरं माझीच आहेत. दोन्ही मला सारखीच आवडतात. एक घर आजोळ आहे तर एक घर आईबाबांचं आहे. आता तुम्हीच सांगा, अशा वेळी मी कोणा एकाची निवड कशी करू शकेन? यावर कोणीच काही बोलत नाही. त्यांना तिचा मुद्दा पटलेला असतो. आता आनंद पुढे होत म्हणतो, तूच सांग, मग तू मॅचमध्ये काय करायचं ठरवलं आहेस? ती म्हणते, मी आत्तासारखीच कॉमेंट्री करीन, म्हणजे दोन्ही टीमसाठी मी ते काम करू शकेन. मंदिरा म्हणते, ही मॅच आपण तुमची परीक्षा संपल्यावर करूयात, म्हणजे लेखालाच काय, कोणाच्याच घरचे नाही म्हणणार नाहीत. त्यावर अचानक काही उसासे चित्कार उमटतात. आनंद म्हणतो, परीक्षा एक महिन्यावर तर आहे, तोपर्यंत तुम्ही अभ्यास सांभाळून प्रॅक्टिस करा. ते सगळ्यांना पटतं आणि अखेर वादावर पडदा पडतो. दोन्ही टीम्स आपापलं प्लॅनिंग करण्यात मग्न होतात. देबू आणि टिमकी टिचकीचे लाड करायला लागतात. दुसऱ्या दिवशी देबू डॉग पार्कमध्ये जाण्यासाठी हट्ट करायला लागतो. ते ऐकून तिथेच बॉल खेळणारी टिचकी पण आनंदकडे पाहून जणू हो हो न्या न्या असं म्हणत भुंकायला लागते. मंदिरा मिश्किलपणे म्हणते, घ्या, हिला पण आपलं बोलणं कळलं जणू, ह्याचीच कमी होती. आपण जे बोलतो ते तसं तिला सगळं कळतं. त्यावर टिमकी गंभीरपणे म्हणते, हो तिला सगळं बोललेलं कळतं. आता आनंद देबूला समजावून सांगतो, आता आधीच आमच्या दोघांच्या सुट्ट्या घेऊन झाल्या आहेत, तेव्हा आपण सुट्टीच्या दिवशी वीकेंडला नक्की जाऊ. आणि टिचकीला सांगतो, तुला पण कळलं ना? ते पाहून टिचकी त्याचे पाय चाटायला लागते. हो हो असं जणू तिला म्हणायचं असतं. मंदिरा आणि आजीला वाटतं झालं, आता देबू नेहमीसारखा ऑफिसला जायच्या गडबडीत हट्ट करून गोंधळ घालणार. पण टिमकी त्याच्याकडे डोळे मोठे करून पाहते. आता देबू पण शहाणा झालेला असतो. तो हट्ट सोडून देतो आणि बाबांना मिठी मारत म्हणतो, हो चालेल, मी पुढच्या रविवारची वाट बघीन. सगळ्यांना त्याच्यातला हा बदल बघून आश्चर्याचा मोठा धक्काच बसतो. आनंद त्याचा पापा घेत म्हणतो, तू आता मोठा झालायस. देबू म्हणतो, मी हे ऐकलं नाही तर टिमकी ताई मला ओरडेल, हे कळण्या इतपत मी मोठा नक्कीच झालो आहे. त्यावर सगळे हसायला लागतात. ते ऐकून टिमकी तर डोक्याला हात लावते. आजी त्याला चेष्टेने विचारते, काय रे, टिमकी ताई तुझ्यावर ताईगिरी करते का? त्यावर तो धावत टिमकीकडे जाऊन तिला मिठी मारत म्हणतो, नाही, ती ताई आहे म्हणून माझी काळजी घेते. सगळे त्या दोघांकडे कौतुकाने बघायला लागतात. आता देबूला सुट्टीची म्हणजेच रविवारची वाट बघत बसायचं जीवावर आलेलं असतं. संध्याकाळी रोजच्याप्रमाणे तो खेळायला खाली ग्राउंडवर येतो. तेव्हा तिथे शुकशुकाट असतो. परीक्षेमुळे टिमकी सकट सगळी मोठी मुलं अभ्यासाला लागलेली असतात.
आता सिनियर केजीतल्या मुलाला असा किती अभ्यास असणार? त्यामुळे तो एकटाच झोपाळ्यावर झोके घेत बसलेला असतो. पण एकट्याला त्याला कंटाळा आलेला असतो. तेवढ्यात अंश पण खेळायला येतो. आता दोघे गप्पा मारत झोके घेत असतात. देबू त्याला ह्या रविवारी ते सगळे डॉग पार्कमध्ये जाणार असल्याचं सांगतो. ते ऐकताच अंशचे डोळे लकाकतात. तो फक्त लहान मुलांच्या पार्कमध्येच गेलेला असतो. त्याने कधीच डॉग पार्क पाहिलेलं नसतं. त्याला पण ते पार्क बघायची उत्सुकता निर्माण होते. मी आलो तर चालेल का? तो देबूला विचारतो. देबू म्हणतो चालेल की. त्यावर तो देबूकडून पिंकी प्रॉमिस घेतो आणि मग ते घसरगुंडीवर खेळायला लागतात. देबू रविवारची वाट बघत दिवस मोजत असतो. आजी त्याला म्हणते, अरे तू मोजलेस तरी रविवार यायचा तेव्हाच येणार आहे. तो टिचकीला पण किती दिवस उरलेत हे सांगत असतो. Three days to go, two days to go वरून शेवटी एकदाच वन डे टू गो येतं. शनिवारी रात्रीपासूनच देबूची तयारी चाललेली असते. ते पाहून आजी म्हणते, अरे तिथे टिचकीला खेळायला न्यायचंय, तुला नाही. तरी त्याला आणि टिमकीला पण खूप उत्सुकता असते. तिथे स्विमिंग टँक पण असतो. टिमकीने त्याला आधीच सगळी माहिती पुरवलेली असते. देबूला पाण्यात खेळायला खूप आवडत असतं. काही वेळा बाबा जेव्हा त्याला टँकवर घेऊन जातात तेव्हा तो पाय बुडतील इतक्याच पाण्यात खेळत बसलेला असतो. त्याला पोहायला शिकायचं असतं. आता तिथे पाण्यात टिचकीबरोबर आपल्याला पण हुंदडायला मिळणार म्हणून तो खुश आणि एक्सायटेड असतो. त्यामुळे त्याला खूप उशिरापर्यंत झोप देखील येत नाही. आणि इथे टिमकी आणि टिचकी मात्र गाढ झोपलेले असतात. टिचकी त्याला पंजे मारत उठवत असते तेव्हा त्याला जाग येते. तो डोळे उघडून बघतो तर सकाळ कधीच होऊन गेलेली असते. तो टिचकीला खाली ठेवतो आणि अचानक त्याला आठवतो आज रविवार आहे. त्याला घरात कसलेच आवाज ऐकायला येत नाहीत. सगळं शांत असतं. त्याला भीती वाटते की सगळे त्याला सोडून पार्कला गेले की काय. इतक्यात त्याला टिचकी पंजे मारते आणि तो टुणकन उडी मारून बेडवरून उठतो आणि ओरडत म्हणतो, एकटे नका जाऊ, आम्हाला पण बरोबर न्या, असं नका सोडून जाऊ आम्हाला. त्याचा आवाज ऐकून टिचकी त्याला जोरात पंजे मारत भुंकत उठवायला लागते आणि टिमकी त्याला गदा गदा हलवायला लागते. आता त्याचे खरे डोळे उघडतात आणि त्याला कळतं आपण स्वप्न बघत होतो. त्याला आता स्वतःलाच हसायला येतं. टिमकी त्याला हसताना बघून खो खो हसायला लागते. ती त्याच्या टपलीत मारत म्हणते, अरे तुला सोडून जरी गेलो असतो तरी जिच्यासाठी डॉग पार्कला जायचं आहे त्या टिचकीला कसं सोडून जाऊ? पण आता उठ, उशीर झाला, आम्ही सगळे तयार आहोत. तो घाईघाईत आणि भराभर आवरतो आणि शेवटी सगळे एकदाचे डॉग पार्कला पोहोचतात.
देबू काहीतरी विचार करत असतो. त्याला काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटत असतं, पण काय ते त्याच्या लक्षात येत नसतो. तो बघतो पार्क खूप मोठं असतं. पार्कमध्ये बरेच कुत्रे असतात, त्यांच्यासाठी खेळणी असतात आणि त्याला स्विमिंग टँक पण दिसतो. ते पाहून टिचकी तर तिच्या गळ्यातल्या दोरीला झटके देत घाईत पुढे जायला टिमकीला ओढत असते. मंदिरा देबूला म्हणते, उगीच इकडे तिकडे आम्ही कोणीतरी बरोबर असल्याशिवाय एकटा जाऊ नकोस. तो अनिश्चितपणे मान डोलवतो. त्याचं लक्ष तिच्या बोलण्याकडे नसतंच. तो सगळ्या खेळण्यांवरून नजर फिरवीत असतो. तो मनात विचार करत असतो, बाप रे, डॉग्सना खेळायला इतकी खेळणी. त्याला तंद्रीतून बाहेर काढत मंदिरा म्हणते, पिंकी प्रॉमिस. ते ऐकताच तो भानावर येतो. त्याला त्याने अंशला दिलेलं प्रॉमिस आठवतं. त्याने त्याला इथे त्याच्याबरोबर घेऊन याचं प्रॉमिस दिलेलं असतं, पण तो ते साफ विसरून गेलेला असतो. त्यावर त्यांचं ह्या विषयावर परत बोलणंच होत नाही. आता ते आठवून त्याचा चेहरा रडवेला होतो. सगळे त्याची समजूत काढतात, अरे इतकं काय, पुढच्या वेळी अंशला आपण इथे घेऊन येऊ. तो तिथे मजा करायला तयार होतो, पण त्याच्या मनात रुखरुख असते. त्याला माहिती असतं आता अंश आपल्यावर खूप चिडणार आहे आणि कदाचित तो आता त्याच्याशी कट्टीच घेईल. या विचाराने त्याची मजा अर्धी संपलेली असते. पार्कमध्ये टिचकीला आता मोकळं सोडून दिलेलं असतं. आधी तर मोकळ्या ग्राउंडवर भरधाव धाव घेत ती मनसोक्त धावते, जणू ती आपले पाय मोकळे करत असते. मंदिरा आनंदला म्हणते, ती किती खुशीत आहे बघ. आनंद म्हणतो, असणारच, कारण असे मोकळेपणाने धावायला खेळायला कोणाला नाही आवडणार. खरं आहे, मंदिरा म्हणते. तिच्या मागे टिमकी आणि देबू पण पळत असतात. सगळ्यांचा धावाधावीचा खेळ चालू होतो. थोडं दमल्यावर टिचकीचं जरा आजूबाजूला लक्ष जातं, तसं तिला तिथे खूप कुत्रे दिसतात. ती सगळ्यांकडे उत्सुकता भरलेल्या नजरेने बघत असते. कोणाचे कान लांब असतात तर कोणाला शेपूटच नसते. काही तिच्या दुप्पट मोठे असतात तर काही खूपच केसाळ असतात. टिमकी देबूला त्या वेगवेगळ्या कुत्र्यांची नावं सांगत असते. हा हा बघ, हा लॅब आहे, ते खूप प्रेमळ असतात. आणि हा गोल्डन रिट्रीवर, हे पण खूप मायाळू असतात. तो बघ, तो उंच आहे ना, तो डॉबरमन, ते खूप ताकदवान असतात हं. आणि हा आहे जर्मन शेफर्ड, हे खूप तिखट असतात. आणि तो छोटा दिसतोय ना, तो आहे बिगल. तर हा केसाळ कुत्रा आहे तो आहे हस्की. आणि हा इटुकसा पॉमेरियन. आणि आपण तो पिक्चर पाहिला होता ना, ज्याच्या अंगावर काळे ठिपके असतात, तो हा डाल्मेशियन. ते ऐकून देबू म्हणतो, इतक्या जातीचे इथे कुत्रे आहेत ते पाहून असं वाटतंय की आपण डॉग्सच्या बागेत आलो आहोत. त्यावर टिमकी हसत म्हणते, अरे डॉग पार्क म्हणजे कुत्र्यांची बाग. इकडे टिमकीला पहिल्यांदाच दोस्त मिळतात.
तिथे एक अशीच रस्त्यावरची रेस्क्यू केलेली स्वीटी नावाची कुत्री असते. ती पण आपल्या घरच्यांबरोबर आलेली असते आणि एक निओ नावाचा बिगल असतो. स्वीटी आणि निओ बरोबर तिची खास मैत्री जमते. टिचकी आपली राजबिंडी चाल त्या दोघांना दाखवत असते. मान तिरकी करून डोळ्यांच्या कोपऱ्यातून त्यांच्याकडे बघत असते. आपली झुपकेदार शेपूट हलवत त्यांना जणू चिडवत असते. मध्येच मान हलवून दाखवत आपल्या घुंगराचा नाजूक आवाज करत ती जणू सांगत असते, मी आहे ती प्रिन्सेस टिचकी. तर ते दोघं तिच्या ह्या चाळ्यांकडे काही अशी वेड्यासारखी चालते असं बघत असतात. ते पाहून ती मान उडवते, नाराजीने आपले दात काढून दाखवते, त्यांच्यावर गुरगुरते. मग जणू त्यांना कळतं आणि ते तिच्यासमोर खाली बसतात. ते पाहून तिची नाराजी पळून जाते आणि ती पण त्यांच्याबरोबर एकमेकांच्या अंगावर उड्या मारत खेळायला लागते. ती सांगत असते की कशी गंमत केली तुमची, आणि अशा रीतीने त्या तिघांची मस्त मैत्री होते. तिथे खूप मोकळी पण सेफ जागा असल्यामुळे आनंद आणि मंदिरानी त्या तिघांना खुली छूट दिलेली असते. टिमकी आणि देबू टिचकीला घेऊन तिथल्या वेगवेगळ्या खेळण्यांवर खेळायला घेऊन जातात. तिथे घसरगुंड्या असतात. तिथे गेल्यावर तर टिचकीला त्याचं काय करायचं तेच कळत नाही. मग निओ तिला त्यावर कसं खेळायचं ते दाखवतो. आधी तिला थोडी भीती वाटते, पण एकदा स्लाइड करून आल्यावर तिला भारीच मजा वाटते. मग ती, निओ आणि स्वीटी एका मागोमाग एक घसरून एकमेकांच्या अंगावर आदळत तिथे खूप धमाल करतात. तिथे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या घसरगुंड्या असतात. तिथे ते जाऊन हा खेळ मनसोक्त खेळतात. तेवढ्यात टिचकीला तिथे अजून एक दोन्ही बाजूंना घसरायची सोय आणि मध्ये एक प्लॅटफॉर्म असलेली एक स्लाइड दिसते. ती तिकडे धाव घेते. निओ आणि स्वीटी मात्र तिथेच खेळत राहतात. तिथे एका बाजूला फळ्या लावलेल्या असतात. तेव्हा तिला कळतं इथे नुसतं बसून घसरायचं नाहीये, तर उड्या मारत फास्ट उतरत जायचंय. तिथे पण तिला खूप मज्जा येते. तिथे मस्ती करून झाल्यावर टिमकी तिला जंप हर्डल्सच्या इथे घेऊन येते. तिथे काही लाकडी फळ्या जमिनीपासून वेगवेगळ्या अंतरावर लावलेल्या असतात. तिला त्याचं काय करायचं तेच कळत नाही. ज्या फळ्या उंच असतात त्यांच्या खालून जाण्याचा प्रयत्न ती करते. ते पाहून देबूला तर खूप हसायला येतं. तो तिला फळ्यांवरून कशा उड्या मारायच्या ते दाखवतो. त्याचं बघून ती छोट्या फळ्यांवरून सहज उड्या मारते, पण मोठ्या फळ्यांवरून तिला काही इतकी उंच उडी मारता येत नाही. मग ती त्या फळीवर नुसते पाय उंच करून उभी राहत होती. भुंकून सांगत होती, मला दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी उचलून ठेवा ना. टिमकी तिला थोडं मागे जाऊन स्टार्ट घेऊन कशी धाव घेऊन उंच उडी मारत पलीकडे कसं जायचं ते शिकवत होती. पण तिला ते नीट काही जमत नव्हतं. तिचा अंदाज चुकत होता आणि ती मधूनच त्या फळ्यांवर आदळत होती. शेवटी टिमकी तिला सांगते, जाऊ दे, नाही जमत आहे तुला, आपण दुसरीकडे जाऊयात. तिच्या मनात परत टिचकीच्या ट्रेनिंगचे विचार यायला लागतात आणि तिचं हे बोलणं ऐकल्यावर जणू टिचकीला चॅलेंज मिळाल्यासारखं वाटतं.
आणि ती एक उंच उडी घेत पलीकडे जाते. ते पाहून टिमकी आणि देबू खुश होऊन तिच्यासाठी टाळ्या वाजवतात. तेवढ्यात तिथे स्वीटी आणि नियो देखील येतात. मग ते एका सिसॉवर त्यांना बसवतात आणि टिमकी, टिचकी आणि देबू सिसॉ वर खाली करतात. सगळे खाली घसरायला लागतात. तसे त्यांच्याबरोबरचे दादा आपल्या स्वीटी आणि नियोला धरून तो खेळ त्यांना खेळवतात. तो काही त्यांना फारसा आवडत नाही. मग टिचकीला घेऊन टिमकी आणि देबू दोन बांबूंच्या हर्डल्सकडे जातात. तिथे मात्र टिचकीला उडी मारून जायला खूप मजा येते. तिथे बाजूला जमिनीपासून काही अंतरावर उंच काही बांबू असतात आणि त्यावरून जाण्यासाठी गोलाकार फळ्या असतात. जमिनीवर खाली न उतरता त्या फळ्यांवरून छोटी टिचकी उडी घेत सहज जात होती. अजून तिथे एक काठ्या लावलेला गेम होता. त्या काठ्या झिगझॅग लावलेल्या होत्या. त्यांच्यामधून पळत जायचा गेम टिचकीला फारच गमतीशीर वाटतो. बाहेर आता ऊन वाढायला लागल्यावर ते सगळे एका हॉलमध्ये येतात. तिथे त्यांना खेळण्यासाठी खूप बॉल असतात. मग टिमकी, देबू, टिचकी, स्वीटी, नियो आणि त्यांना घेऊन आलेले दादा सगळेच बॉल खेळतात. मग डॉग्सना स्विमिंग टँकवर घेऊन जायची टूम निघते. सगळे तिकडे धाव घेतात. टिचकीने कधीच असं पाणी पाहिलेलं नसतं, त्यामुळे तिला पोहायचं पण माहीत नसतं. पण स्वीटी आणि नियो पाण्यात मोठी उडी घेतात. ते पाहून टिमकी अगं थांब थांब म्हणेस तोपर्यंत टिचकी बिनधास्तपणे एकदम खोल पाण्यात लांब उडी मारते. सगळीकडे पाणी उडतं आणि एक क्षणभर टिचकी दिसेनाशी होते. बालमित्रांनो, आता पुढे काय झालं असेल? टिचकी बुडाली असेल? टिमकी आणि देबू किती घाबरले असतील? आता ते काय करतील? टिमकीचं न ऐकता टिचकीनी पाण्यात उडी घेतलेली असते. त्यासाठी टिचकीचं ट्रेनिंग किती महत्वाचं आहे हे टिमकीला जाणवलं असेल का? टिचकीचं काय झालं असेल? मला माहिती आहे तुम्हाला पण हेच प्रश्न पडले आहेत ना? मग ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत पुढच्या भागात. तेव्हा पाहायला विसरू नका टिमकी आणि टिचकीचा नेक्स्ट एपिसोड. आणि हा एपिसोड कसा वाटला हे मला म्हणजे तुमच्या नेत्राताईला सांगायला विसरू नका. तेव्हा भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत अच्छा, टाटा, बाय बाय. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.